आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा कर्ले गावात दोन शेतकऱ्यांच्या तीन गायींची चोरी. शिंदखेडा तालुक्यातील कर्ले गावात रवि रविवारी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास चोरट्यांनी दोन शेतकऱ्यांच्या तीन गायी चोरीस नेल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार श्री लोटन जयराम बेडसे यांची पांढऱ्या रंगाची एक गाय तर लतीलाल पगारे यांच्या दोन गायी अशा एकूण तीन गायी चोरट्यांनी पळवून नेला. घटनेच्या वेळी जोरदार पाऊस सुरू असल्यानं शेतकरी घरात झोपलेले होते. गायी घराशेजारील गोट्यात बांधलेल्या असताना रात्री दीड ते दोन वाजताच्या दरम्यान वीज पुरवठा खंडित असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी गायी चोरीस नेल्या. या घटनेनंतर कर्ले गावातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरले असून गायी, म्हशी, शेळ्या सुरक्षितपणे कुठे बांधायच्या हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय. घट घटनेची माहिती पोलिसांना कळवण्याचं काम सुरू आहे. प्रतिनिधी पंकज पाटील.
माझं नाव रतिलाल बिला पगारे आहे. ते गावात पाणी सोडणार आहे. ते माझ्या दोन गाई रात्री दीड दोन वाजायला चोरून गेल्या. लोटन नानाची एक, लोटन जयराम पाटील यांची एक गाय, एक दहावी आहे, तिचं शिंगडं कापलं आहे. कोणाला स- देखलं असेल ते ती गाडीला सांभाळून जरा गाव क.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.